नमस्कार, मी संगीता सोनार Sangita's kitchen storyमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी पालक वरण बनवणार आहे. याला आपण दाल पालकसुद्धा बोलू शकतो. ही रेसिपी अतिशय सोपी आहे. आपल्याला बरेचदा दुपारच्या स्वयंपाकाचा किंवा रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो, अशा वेळी ही झटपट होणारी रेसिपी आपण बनवू शकतो. हे पालक वरण अतिशय पौष्टिक आहे. चला सुरुवात करूया. 2 वाट्या तुरीची डाळ, सेम वाटीनी 1 वाटी मूग डाळ घेतली आहे. तुरीच्या डाळीच्या निम्मी मूग डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळ धुवून झालेली आहे, पाणी घालते. डाळ नरम शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाव टीस्पून मी तेल घालते. कुकरमध्ये शिजवून घ्यायची आता व्यवस्थित ही डाळ. 3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. एक जुडी पालक स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. आता कापून घ्यायचं आहे. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. छान अशी मेणासारखी शिजलेली आहे. पातेल्यात तेल घालून घेत आहे. तेल गरम होत आहे. येथे मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला आहे, एकदम बारीक कापलेला आहे. उभा पातळ सुद्धा कापू शकतो. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापलेला, एक बटाटा उकडून त्याच्या बारीक फोडी केलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालते, जिरे, हिंग. छान फुलले आहेत मोहरी आणि जिरे. कांदा घालते. कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट घालते. व्यवस्थित परतून घ्यायची आलं लसूण पेस्ट. टोमॅटो, बटाटा, हिरव्या मिरचीचे तुकडे परतून घेते व्यवस्थित.
टोमॅटो परतून झालेला आहे. हळद घालायची आता. अर्धा टीस्पून धने जिरे पूड घालते. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. यावर आता पालक घालायचा आहे. परतून घेते व्यवस्थित. शिजवलेली डाळ घालायची आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित डाळ. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ या दोन्ही डाळींमुळे छान असा स्वाद येतो या पालक वरणला. छान असं कॉम्बिनेशन पण आहे हे. मुगाच्या डाळीमुळे छान असं बाइंडिंग मिळतं. पाणी घालून घेते. हे डाळीच्याच पातेल्यातलं आता मी पाणी घालत आहे. पाणी घालून घेते अजून. थोडंसं पाणी अजून घालून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ. एकीकडे तडका देण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. यातली मी अगोदर थोडी डाळ बाउलमध्ये काढत आहे. बाउलमध्ये मी डाळ काढून घेतली आहे. गॅसची फ्लेम बंद करते. तेल गरम झालेलं आहे. जिरे घालते. 2 लाल मिरच्या, हिंग. आता हा तडका मी या डाळीवर ओतत आहे. आता हा उरलेला तडका मी बाउलमधल्या डाळीवर घालणार आहे.
छान असा खमंग तडका मी दिलेला आहे. गरमागरम पालक वरण आता तयार आहे. हे पालक वरण अगदी वाफेचा भात तसेच चपातीसोबत, रोटीसोबत अतिशय छान लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.